नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला आलेले आहे श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थी. श्रावण महिन्यातील या विनायक चतुर्थीपासून दुर्वा गणपती हे व्रत केले जाते. हे व्रत करायला अतिशय सोपं व्रत आहे, पण हे व्रत केल्याचे लाभ देखील खूप छान आहेत. गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहे, सुख करतायत, ते दुःख हरतायत आणि म्हणूनच श्रावणामध्ये हे दुर्वा गणपती व्रत हे आवर्जून करावे. तर ते कसे करावे, केव्हा करावे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, अठ्ठावीस जुलैला विनायक चतुर्थी आलेली आहे, श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थी, आणि या दिवसापासूनच आपल्याला दुर्वा गणपती हे व्रत सुरू करायचे आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला विनायक चतुर्थी येते आणि एक संकष्टी असते. शुक्ल पक्षातील चतुर्थीला आपण विनायक चतुर्थी म्हणत असतो आणि कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणत असतो. तर श्रावणातल्या विनायक चतुर्थीला ही अतिशय श्रावणातल्या विनायक चतुर्थी ही अतिशय विशेष मानली जाते आणि दुर्वा गणपती हे व्रत दोन वर्ष, तीन वर्ष किंवा पाच वर्ष देखील केले जाते. तर या शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थीला आपल्याला या व्रताचा प्रारंभ करून पुढचे सहा महिने प्रत्येक विनायक चतुर्थी अशीच आपल्याला पूजा करायची आहे. आणि माघ महिन्यातील विनायक चतुर्थीला या चतुर्थीचे उद्यापन केले जाते. तर आता आपण जुलै महिन्यातील विनायक चतुर्थीपासून या व्रताला सुरुवात करणार आहोत आणि माघ महिन्यातील विनायक चतुर्थीला आपण या व्रताचे उद्यापन करत असतो. तर असे हे सहा महिने हे व्रत करून माघ विनायक चतुर्थीला त्याचे उद्यापन करावे. व्रताचे उद्यापन हे अगदी सोपे आहे. तर यासाठी पिठाचे तुपामध्ये तळलेले अठरा मोदक आपल्याला करायचे असतात आणि याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा असतो. तर त्यातले सहा मोदक हे गणपती बाप्पांना ठेवायचे असतात आणि सहा मोदक हे जो जो व्यक्ती हे व्रत करणार आहे तर त्याला द्यायचे असतात आणि सहा मोदक हे घरातील जे व्यक्ती असतात तर त्यांना प्रसाद म्हणून द्यायचा असतो. आणि जो व्यक्ती हे व्रत करणार असतो तर त्यांना जे सहा मोदक दिलेले असतात तर ते कोणालाही त्याने देऊ नये. तर असं म्हटले जाते की हे व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. त्यासोबतच या व्रतामध्ये सहा दुर्वाप्रमाणेच गणपती बाप्पांना सहा नमस्कार आणि सहा प्रदक्षिणा घालणंही महत्त्वाचं मानले जाते. तर हे व्रत कसे करावे? तर या श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला सकाळी लवकर उठावे, स्नान करून देवपूजा आपली रोजची करावी. देवघरासमोरच एक ताटामध्ये आपल्याला अक्षता घ्यायची आहे आणि त्या पूर्ण ताटामध्ये आपल्याला दुर्वा पसरवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीही स्थापन करायची आहे. पण त्याआधी आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक देखील घालायचा आहे. तर अकरा वेळा पाण्याने, अकरा वेळा दुधाने अभिषेक घालायचा आहे. आणि हे करत असताना, अभिषेक करत असताना आपल्याला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला या ताटामध्ये म्हणजे ज्यामध्ये आपण खाली तांदूळ आणि त्यावरती दुर्वा दुर्वा पसरवलेले आहे तर त्यावरती गणपती बाप्पांना आपल्याला स्थापन करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, शेंदूर अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांच्या प्रिय दुर्वा या अर्पण करायच्या आहे, आघाडा अर्पण करायचा आहे, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर एक मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णता यातु त्व प्रसादादी भानन, अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. या पूजेमध्ये दुर्वा या असाव्याच अशा असाव्यातच, तर दुर्वांना खूप महत्त्व आहे, त्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. तर एकवीस दुर्वांची जुडी ही अर्पण करावी. खूप छान सेवा आहे. तर या दिवशी उपवास देखील करावा आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून व्रत पूर्ण करावे. नैवेद्य हा मोदकाचाच दाखवावा. दुर्वाशिवाय हे व्रत अपूर्ण असते. त्यासोबतच या व्रताची एक व्रतकथा देखील आहे. तर पौराणिक पौराणिक कथेनुसार एक एक राक्षस होता आणि त्या पृथ्वीवर सर्वांना तो त्रास देत होता आणि सर्व देवांनी गणपती बाप्पांना प्रार्थना केली की रक्षणासाठी. गणपती बाप्पांनी राक्षसाशी युद्ध केले आणि त्यांनी रागाच्या भरामध्ये असुराला खाऊन टाकले. पण त्या विषारी राक्षसाने पोटात गेल्यावर उपद्रव सुरू केला. गणपती बाप्पांच्या अंगाची लाही लाही व्हायला लागली आणि गणपती बाप्पांच्या तोंडातून प्रखर ज्वाला देखील बाहेर पडू लागल्या आणि तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या एकवीस गाठी या गणपती बाप्पांना खायला दिल्या आणि एकवीस दुर्वांची जुडी ही त्यांच्या मस्तकावर ठेवली आणि त्यामुळे त्यांच्या अंगाची लाही ही कमी झाली आणि तेव्हापासूनच गणपती बाप्पांना दुर्वा या खूप आवडू लागल्या आणि त्यामुळेच गणपती बाप्पांच्या पूजेत दुर्वा या आवर्जून वापरल्या जातात. त्याशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्यासोबतच गणपती बाप्पांना मोदक देखील खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच त्या गणपती बाप्पांना मोदकाचा देखील या दिवशी नैवेद्य हा अर्पण करावा. त्यासोबतच मोदकावर दुर्वा या आवर्जून ठेवाव्या. तर अतिशय प्रभावी हे व्रत आहे. तर अवश्य तुम्ही हे व्रत करून पहा. संकल्प दे वगैरे काहीच नाही, फक्त पहिल्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि माघ चतुर्थीपर्यंत आपल्याला माघ विनायक चतुर्थीपर्यंत प्रत्येक महिन्यातील चतुर्थीला विनायक चतुर्थीला हे व्रत आपल्याला करायचे आहे. प्रत्येक चतुर्थीला आपल्याला याप्रमाणेच पूजा आणि सेवाही करायची आहे. तर अवश्य तुम्ही या विनायक चतुर्थीला श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीपासून दुर्वा गणपती हे व्रत करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.